आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
किल्ले शिवनेरी जुन्नर तालुक्यात छत्रपती शिवाजी राजे यांचा जन्मोत्सव साजरा होणार आहे. प्रशासन आमदार शरद सोनवणे यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे किल्ले शिवनेरीवर शिवजयंती महोत्सवची जय्यत तयारी करत आहेत. जुन्नर शहराचं शिवभूमी जन्मस्थळ असलेल्या छत्रपतींचा अश्वारूढ पुतळ्यासमोर शिवप्रेमींना अभिवादनासाठी आल्यावर किल्ले शिवनेरीचे मनमोहक दृश्य व सौंदर्य दृष्टीस पडत असते. परंतु यावर्षी तसे दृश्य नजरेस छत्रपतीचे पुतळापासून पडणार नाही, कारण इथं छत्रपती चौकात म्हणजेच किल्ले शिवनेरीपासून जवळ चौकात मोठमोठ्या व्यावसायिक बिल्डिंग उभारण्यात आलेले आहेत. त्या बिल्डिंगमुळं किल्ले शिवनेरीचे छत्रपती शिवाजी पुतळापासूनचे दिसणारे ऐतिहासिक किल्ला शिवनेरीच्या मनमोहक सौंदर्य झाकून गेले. चौकातून पश्चिमला आणखी मोठमोठे व्यावसायिक कॉम्प्लेक्स या महानगरपालिका परवानग्या देत आहेत. जुन्नरहून दुरून नजरेस पडणारे किल्ले शिवनेरीचा अनमोल ठेवा सिमेंटच्या जंगलात लपवण्याच्या या वक्रकृतीवर पायबंद घालावा अशी मागणी शिवप्रेमींमध्ये होताना दिसत आहे. जुन्नरहून मुख्य संपादक अय्यूब शेख, किल्ले शिवनेरी, जुन्नर, पुणे.